Indian Army, proud of Indian Army. आपला 12 वाजून 20 चायना टाईम, 12 वाजून 50. हॅलो मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे Aniket Mhatre YouTube चॅनलवर. आणि आज आम्ही चाललो आता sikkim, म्हणजे sikkimच्या एकदम पुढं, तिथं बर्फ आणि काही पॉईंट बिंट बघत असतील ते बघासाठी. आणि आमचे अंकल सगळे रेडी आहे एकदम.
गाडीची वाट बघतो.
बरं भेटेल ना बघायला?
भाई, बरफ बघासाठी किती किलोमीटर राहिले हो?
भेटेल भेटेल, नक्की भेटेल.
किती होते?
2000 किलोमीटर.
2000.
तो जर बरफ भेटल नाही मग कसा जमल?
ना कॅमेरा पण जोड. हा बाबा, हे बघ कसं फोटो काढले
चाललाय कडक यार डॅनी.
खतरनाक ना.
त्याचे तर मला 15-20 उरवायला लागतील वाटे फोटो. हा, रेडी झाले आम्ही. रवीन भाऊ इकडं पोच देऊन तयार आहे एकदम क्लासमध्ये. थंडीचं प्रमाण आज थोडा जरा जास्त आहे ना. विचार केला का 2025मध्ये कमबॅक करेन, पण वर्ष आवरा फास्ट निघला, कमबॅक करायला काय भेटला नाही. <laughs> बघू 2026 आले, नक्कीच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आता एकदाची आमची गाडी आले, आता आम्ही पॉईंट बघायला जावा एकदम तयार आहोत.
ए सॉल रे, आम्ही आता निघलेलो आहे.
आता आपण
अमोल बाबा, Aniket Mhatre,
zero point आणि चायना बॉर्डर वर जात आहोत.
काय ना ते
चायना बॉर्डर पण
हां, चायना बॉर्डर पण तिकडे जात आहोत. बघू, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे, तसं एक्सपिरियन्स बघू.
सर
आणि तिथे बर्फाचा एकदम खतरनाक काम आहे.
नक्की तो बरं बघायला आयल्यावर जरा भेटल्यावर बरं वाटेल. काय झालं, चालू आहे ना?
चल चल चल, आपण जाऊ. चल.
चला, let's go. आता आमच्या जय प्रवास चालू आहे ते लँड मध्ये.
तुला माहिती आहे की गणपती बाप्पा.
चला आता बरफ बघायला आयल्याव ना तर बरफ बघूनच जाऊ.
आपण तिकडे सरक जरा.
चला नक्कीच.
यांच्या
आधी जाऊसा बसले बघ, उरी जागे बसले बी जाईन ते सरक नाही या कर. काय रवींद्र
अरे यांची गाडी. हो, अच्छा आदमी है, बोल रहा है. हाँ, वो बोल रहा है, अच्छा बात कर ली उनसे.
ना, आम्ही आता थांबलो चहा पिवायला ना. जरा असं वाटतं की हान जरा स्कॅम टाईप. हा आमच्या अध्यक्ष मोदीची हासी बघू शकता तुम्ही.
Black tea, black tea.
काय
ओहो, गॅसचा वास यावा लागला. मॅगी खाता का?
ना, जरा वरती आहो तर थंडी जरा जास्त वाटते ना, ऑक्सिजन थोडासा असा कमी कमी जरा वाटते.
मॅगी सांगू मॅगी. दादा बस ना.
अजून वरती गेल्यावर कशी हालत होईल आमची तर काय माहीत नाही.
नाराज आहे दादा माझ्या पूजा. अरे मी कशाला
नाही, आम्ही आलतो तेव्हा आम्हाला सांगलेलं काय बोलले चहा जाम भारी भेटते. तर आजपर्यंत दौरे म्हणजे ज्या काय बिया चहा पिल्यान सगळ्यात जास्त पानचट चहा ह्या भेटले sikkimला.
अरे पांड्या पैसे मागते. अरे एक तर पैसे ठेव. सगळे मागते, अक्कल मागते.
होगा ना।
जर्नी में मजा आएगा क्या?
ही गाडी
जर्नी में मजा ही आएगा,
ठीक है.
जर्नी में मजा आएगा, लेकिन नथुला में जाम बहुत मिलेगा। <laughs> जाम मिलेगा नथुला में।
ठंडी है क्या? हाँ,
अरे गाड़ी बहुत रहेगा.
गाड़ी बहुत रहेगा, इसीलिए हम थोड़ा जल्दी कर रहे हैं।
यावी हम तो पूरा 7 बजे सब रेडी हुए थे सब सुबह.
नहीं, ऐसा रहता है ना, हम जितना जल्दी पहुंचे नहीं, ऐसा रहता है।
हाँ, आपका गाड़ी जल्दी आया था, बाकी वो गाड़ी लेट हो गया. सर जी, ये अपना पास क्यों निकालते हो उधर से?
कहाँ है बस
ये अभी निकाला आपको ना, ये वाला, ये ऊपर वाला.
ये बिना तो आपका रोड नहीं मिलता है ना।
हाँ, एक
ये बिना तो आपका फिर अलाउड नहीं है ना,
अलाउड नहीं है क्या? तो क्यों अलाउड नहीं है?
मोरया.
म्हणजे ऐसा क्या है इधर?
वो बॉर्डर लाइन है, चाइना के बॉर्डर पे आप जा रहे हैं,
बॉर्डर लाइन है का? चाइना का बॉर्डर इस
लोकल परमिट लगता है।
चायनाची बॉर्डर आहे जवळच, म्हणून त्याच्यासाठी सगळे डॉक्युमेंट द्यावा लागतं आणि आधार कार्ड, लायसन पण वाटायला लागते ना.
हो, लायसन पण लागते.
म्हणजे जर तुमच्या ग्रुपमध्ये 2-3 लायसन पाहिजे जोडीला, कारण की गरज पडते इकडं. एरिया पण सगळी तशीच आहे, आर्मी विर्मी जाम म्हणजे जाम बंदोबस्त आहे इकडं.
अरे यो त्याला आपल्याला जाताना भेटलेला तो पण भारी होता.
जे आपण हे बघतो झेंडा, ते बुद्धी समाजान कोणी जर ऑफ झाला म्हणजे मेला तर त्यांची आठवण म्हणून हे झेंडा लावलेला नाही. तर पहिला मला असं वाटलेलं फक्त चांगला व्ह्यू दिसते म्हणून, या भाऊला जरा विचारला तर तो सांगत होता का कोणी बुद्धी समाजान कोणी मेला तर हे झेंडा लावता.
माझा टका वरती याचा आता नीट करा व्हिडिओ.
चालू एक व्ह्यू. भाई कौन सा पॉइंट है ये?
कंचनजंगा व्यू पॉइंट, यहाँ से कंचनजंगा दिखता है लेकिन आज नहीं दिख रहा है।
आज क्यों नहीं दिख रहा?
आज फॉगी लग रहा है ना, बादल।
हाँ, आज एकदम फॉग फॉग आहे म्हणून तो पॉइंट दिसत नाही, पण तरी पण एकदम भारी असा व्ह्यू आहे ना. थंडीचं प्रमाण जाम वाढले.
थंडी तर आहेच.
हे बघ असा गुंडाळले, सबकी शान सबकी जान.
मग काय आहे का T shirt, only T shirt.
O T shirt तिकडे गेला असा कापशील नाही वालशील साप. फोटोशूट चालू आहे. ड्रायव्हर सांगितलं त्याला निघा, पुढं पण आपल्याला जायचं आहे, पण नाही पहिला फोटो निघायला पाहिजे.
आमचा रवी दादा यो नगर सेवक झाला.
काय देखो ना, देखो ना, देखो ना, व्ह्यू देखो ना. काय पाहिजे तुला? फोटो? संकेत भाईला पाहिजे फोटो. Let's go. पोहोचलो पण नाही मागा वरल्या खाली अजून पण एकदम योग्य जागा आहे.
त्याच्या उभा राहता डायरेक्ट तो मोठावाला आहे तो.
आता आम्ही आलो नथुला. नाहीचे साईडलाच आहे चायना बॉर्डर ना. नशीब ऊन आहे ना, थंडीचं प्रमाण तर जामच आहे. ग्लव्स घालायला लागल, पण ग्लव्स घातल्या व्हिडिओ बनवायला जमत नाही, त्याच्यामुळे कारल्यान ना. शपथ, आतापर्यंत तरी व्ह्यू आवरा भारी आहे ना, एकदम एकच नंबर. अजून आता वरती जायचं बाकी आहे. आता शूट करायला भेटेल का नाही भेटेल का माहीत नाही, तरी बघूया, जाऊया ना. सगळं आहे जरा वलकीचे चेहरे भेटतात जरा जरा. हॅलो, तापमान जामच कमी आहे. एकदम हालत बेकार.
काम झालेलं आहे. हा.
आणि आता हे एकदम ऑक्सिजन इकडे जाम कमी आहे. ज्याला कोणाला तरच हवा येऊ नको. या इकडला चायना, तो चायनाचा आहे समोर पण. व्ह्यू साठी आपण येतो, पण बेस्ट आहे. पण ज्यांना मला तर ऑक्सिजन ना कापूर बिपूर जरा जोडीला घेऊन या, तरच नको. ही त्या साईडची चायना बॉर्डर आपण हे बघतो. हे समोरचा समोर आहे आपले चायना त्या साईडला. वाव, समोर आहे चायना, आपण आहोत इंडिया. तर ती त्या साईडला सफेदवाला पासून अख्खा चायना. म्हणजे आपण एक पाय त्या तारांच्या त्या साईडला टाकला. सर जी, चायना बॉर्डर कौन सा है?
भाई, ये फेंस लग रही, देख लिखे international boundary do not cross.
ये वाला चाइना है क्या?
पढ़ ले थोड़ा यार, ऐसे मत कर यार।
Sir, proud of Indian army, proud of Indian army.
हाँ, thank you.
चला चला.
फोटो ना।
कविता, कसा फील काय करते तू आल्या या?
खूप बेकार.
बिडा नाक सुकल्यान बेकार. असं फ्रीज पेक्षा डेंजर ना, हातातली बाहेर काढल्यान ना.
पायांच्या आंगल्या झाल्या ना, एकदम बेकार बेकार परिस्थिती झाली इकडं. बर्फ नाही पण आमचा बर्फ झाली आहे या.
ओके ना, गर्दी एकदम बेहिसाब आहे. फोटो काढायला पण काही भेटत नाही एकदम पार पारपर्यंत. एक पाऊल जर आतमध्ये टाकला त्या साईडला तर अजून एक बाउंड्री, म्हणजे देश आपला कंप्लीट होईल. तरी परमिशन नाही का त्या साईडला आपण जाऊ शकतो. हे बघू शकता तुम्ही, ही त्या साईडची आहे चायना. आता बारका अंकल, काय फील काय होते तुला?
फील म्हणजे अशी की आमची जिरली एवढी हवा आणि थंडी.
<laughs> जिरले का?
इथे बोलायचं म्हणजे
हा, विचार कर, आपल्या आया जिरले, आर्मीवाला आया रेतन त्यांचा म्हणजे 24 घंटा ना रातचे तर दशा आहे तुझी दशा.
म्हणून ते आर्मीवाले आहेत.
हा ना, प्राऊड ऑफ Indian army.
एक नंबर. आम्ही आपल्या इंडियन आर्मीवर गर्व करतो. ते अशा अशा सीमेवर उभे असतात आणि दिवस आपल्यासाठी, आपल्या संरक्षणासाठी दिवस रात्र अहोरात्र उभे असतात. त्यासाठी जय हिंद.
जय हिंद, जय इंडिया, जय भारत.
जय भारत. त्याला सलामी करतो.
कवर सलामी. आता आम्ही निघतो आमच्या ना. आता इथून दुसरं काहीतरी मंदिर का काहीतरी आहे वाटते, नक्की प्रॉपर माहिती नाही कुठं जायचं आहे, पण एकदम डेंजर फील झाला. थंड्यावर आहे ना बेहिसाब. ललित, कसं वाटलं तुला?
डेंजर.
एकदम क्लासमध्ये संख्या आता एकदम गुंडाळले त्या आपण टोपी बिपी आहे म्हणजे जरा सेफ्टी आहे.
हे आणि एक मला व्हिडिओ आठवण करून ठेवायची होती.
हा.
आपला दोघांचा चॅलेंज लागलेला. माझा आवाज येते का पहिले?
हा माया. हा येते, बोल.
हे म्हणजे कॅमेरा नावाचा ते होते याच्या.
जाते जे चाल ना, बोल.
आपला दोघांचा चॅलेंज लागलेला उघरा रेवाचा होता आपल्याला.
हा.
बर्फान.
बर्फान.
ऐक तर, पण बरफ तर काही भेटला नाही आपल्याला.
नाही भेटला.
तर माझा आता आहे पण तोच चॅलेंज आहे तुला. तर तुम्ही उघरा रेवाचा.
जे कार पहिला तू हो, चल माझी गाडी जाऊ, चल मी कपडा बदलणार होता.
आता गाडी जाऊ, गाडी जाऊ करणार.
ऐ मग मी कपडा बदलणार होता वा गाडी जाऊन कला म्हणजे चालीनंतर असं होतं का बर्फान गेलो तर एक मिनिटासाठी कपडं करायचं ना उचकर करायचं वरचं. तर ते मी आता गाडी जवळ कपडे बदलणार होता असा पण, तर त्याला मी बोललो का गाडी जवळ चल चॅलेंज पुरा करू. त्याला वाटलं मी नाही करू शकत, पण बंदे मे दम. आता गाडी बसल्यावर आवरा बरा वाटते ना भाई, एकदम गरमी आहे ना काय
हा. अरे तिचा नवरा काय दिले माहिती नाही तिला.
ना वावरे बेकार सुटले ना बाहेर, थंडी थंडी एकदम डेंजर काम आहे.
मग तो बघ तो. तो नवरा का फोटो?
डायरेक्ट.
जानेवारी फेब्रुवारी.
लिहाया बरं एकदम हाय जरा जरा वरती पण आहे, पण रिक्स नाही घ्यायचे असं मला वाटते. वरती जावायचं आहे का आपल्याला? जावायचं आहे, जावायचं आहे.
वरती जावाचं आहे भाई.
नाही इकडून दगरा बिगरा आणि इकडं चांगलं फोटो येतील. बर्फाचा डॅम आलतो ना एरिया पोच्चाने बरफ अख्खा विरगरत लावले.
कार्तिक होता बस.
तू त्यांच्या उतरतच नाही कर. हा
नाही ना भाई, तुम्ही फोटो बरोबर नाही काढला.
ए बरोबर नाही करलं. बरोबर बघायला आलतो, मस्त बर्फ पण दिसले. चालले असं बरा वाटते, भले आऊसा दिसला पण दिसला नाही. बघा असा बर्फ.
काय करशील?
हो ना, आहे आवरा आहे इथं.
नाही यान बोला आता. हा हा काय काय घरा रेन पण इकडे नाही येणार.
काय करणार आहे?
का जिरली का?
बाबा जिरली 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 साप.
अनिकेत, मोबाईलला स्क्रीन गार्ड नवीन टाक, स्क्रीन गार्ड फुटलेला आहे.
नाही मला काय अरे परला त्या नशीब काही जास्त काही झाला नाही. मंडळाने म्हणा काय ते देवा स्क्रॅच गार्ड जाऊ दे, चांगला वाला टाका 5D
मंडळाने ना स्क्रीन गार्डचे पैसे दिले.
देव देव देव.
HD. गाडी काही ते झालं
क्या हुआ?
जाम दूर दूर निघते.
यो भोडे गाडी क्या भागो.
कंचा तर लेग आहे बघला मी कंचा आहे. हे तो कॅफे आहे का त्यान काही खावाला आहे का काय आहे?
मागचा बॅकग्राऊंड बघ काय वाटते
यो गोटुरुला करायचा आहे का आपल्याला?
नाही नाही.
हे यो गोटुरुला.
कस करा भेटना याक मी.
हो, how to money?
100 rupees photograph.
100 rupee one photo. Oh, very cheap. अरे या कर. Proud of Indian Army. Proud of Indian Army.
चला.
आता आम्ही आमच्या निघल्यावर इथून पुढं काय प्लॅन आहे माहिती नाही.
आता रे.
आणि वाटतं का चांगला चको वाटतं ना.
आणि आमचा खूप मोठा बॉडी बिल्डर ललित म्हात्रे यांचे दाखव ना पोस्ट, दाखव ना, दाखव एक दोन पोस्ट.
बाबा
बॉडी आहे
अरे हा.
हिने यो घातले म्हणून यो कारला असता ना मग चांगला असता.
ऐसा. एवढ्या थंडीत पण अरे गाडी आपली काय आहे?
आवरे थंडीन पण सँडवर म्हणजे काहीच आहे रुतबा.
ना सुनेगा.
हा, सुनेगा, बोलो, बोल.
हाँ। दिल ना दिया.
हाँ.
हाँ, क्रिस का गाना सुनाओ यार, एक दो.
दिल ना लिया
इधर से जाना पड़ेगा
तो बोलो ना बोलो का किया.
क्या किया?
ले बेटा.
ले बेटा आके दुनिया में भी अगर, ले बेटा प्यार ना किया तो क्या किया.
मैं भी अगर प्यार
ले बेटा.
क्रिस का सुनेगा, क्रिस का गाना सुनेगा, गोली मारेगा, ऐसा
गाना सुनेगा हमको गोली मारेगा, गोली मारेगा हमको.
हमें तो अपनों ने लूटा, हमें तो अपनों ने लूटा, लहरों में कहाँ गम था,
पीछे से तलवार निकाल अंदर घुसाएगा.
गुमता
तेरी किश्ती थी डूबी, जा उसका पानी कम था.
हाँ। <laughs>
बढ़िया यार, बढ़िया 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 बढ़िया.
बढ़िया ना? चल, मैं तेरा एक सुना कुछ तो, कुछ तो सुनाओ तुम.
हैं? मेरा तो कुछ नहीं है।
ऐसा कैसा कुछ नहीं हो.
हैं?
काय रे, सगळे इकडे पैसे घेतात.
होगा तो मैं देता. वो दूसरा गाड़ी चला गया यहाँ.
ना माझा आता सेट झाले चायनाचा नवरीना मध्ये वाजल्यान. घड्याला दाखव.
किती घंटे?
घड्याला दाखव किती वाजल्यान.
12, 1, 2, 2 घंट्याचा ना.
12:15 वाजल्यान. नीट दिसत नाही जरा नीट.
आमच्या लेट काय रे?
12:15.
दिसला का?
हे तुझ्या वॉच मध्ये दाखव.
लागला 2:40 होता.
अरे कवा आणशील टायमिंग आण. हा, हे रवींद्राच्या दिसते एकदम.
हा, जय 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 जय.
हा, जे जे बघा, 12 वाजून 16. माझा अजून चायना का नाही काय तर 2 वाजून 46.
मम्मी माझं झाली तुला चायना.
हे म्हणजे कवरा मोज.
काय आले
2 तास बोललो ना, 2 तास,
हा.
आईला कवर आज हे कसं काय सिम कार्ड या कर रे.
2 तास मोसं चालले हवे. मोसं म्हणजे मग पुरं तुम्ही बघू शकता, हे इंडिया टाइम आपला 12 वाजून 20, चायना टाइम 12 वाजून 50. हे कवरा फरक चालू आहे, कवरा चालू आहे. 2:40, 30, म्हणजे अडीच तासाचा फरक चालू आहे सध्या. आता चालले आम्ही दुसरा पॉईंट एक बघायला.
ये पॉइंट पे जा रहे हैं ना अपन लोग?
हे किती बाकी पॉईंट?
आम्ही वाटते अजून एक देश क्रॉस केला, चायना. फक्त आमचे पासपोर्ट वर स्टॅम्प नाही लागला.
या ना टाकायचं बस.
हे पण कालपेक्षा आजचा जरा बरं वाटला ना.
हा, मस्त.
मस्त वातावरण आजची ट्रिप.
एक नंबर, पैसा वसूल. हे याचा अच्छा लगा.
नाही बघ कसा केस, बुड्डी के बाल पेपेच केस लावून चालले भाई आपला ना. आता त्यांचा तरी लेक बनवायचा आहे.
तुला शूटिंग बरी करून दिली त्यांनी.
आता आले आम्ही फिरून फिरून, क्लास वाटते. आता झालं मार्केटला, MG market, जरा काहीतरी शॉपिंग करू ना. झोप जाम यावं लागले, कारण की सकाळी आम्ही लवकर उठले आहो, 5:30 वाजता उठलेलो ना. गाडीवाल्याने जरा टाईम केला ना. तिथं गेलतो, तिथं 11 नंतर एंट्री नाही, म्हणून त्याच्यामुळे लवकर जावं लागले ना. आता आम्ही निघता निघता एक व फक्त आलता नॉर्मल एक. ते जरा टाईम थांबला असता तर मायनसमध्ये गेला असता ना, स्नोफॉल पण बघायला भेटला असता. पण ते काय तर नशिबात नाही, जाऊ दे, नेक्स्ट टाइम बघूया.
जाऊ दे, नेक्स्ट टाइम पक्का. Next time north Sikkim zero पॉईंटला.
परत आहे का ना लेबीजा काहीतरी हिंडू ना.
नॉर्थ sikkim ना, झिरो पॉईंटला जाऊन या बर्फान.
ना ठीक आहे, चला बर्फान बिरफान ना. आता उद्या अयोध्याला आम्हाला निघायचं आहे असं मला वाटते, नक्की कन्फर्म नाही का, अजून एक दिवस थांबायचं आहे
श्री राम की नगरी में.
ना. बघू चला आता कसं काय कारण की गाठभेट आहे.
काय आपला ब्राईटनेस वाढलेली आहे.
अरे ब्राईटनेस आपाप वाढते हो, कसं काय. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला, आता शेवटची रात्र आहे sikkim इथं.
सिक्कीमची
बारके अंकल काय बनवत लावलंय? दाबा चिल्ली.
दाबा चिल्ली, दाबा चिल्ली Aniket Mhatre आणि आपल्या पूर्ण टीमसाठी बनवत लावलेली आहे दाबा चिल्ली बारक्या पाटील यांनी.
दाबा चिल्ली.
तिथं कमी तिथं आम्ही.
बेन का
हा.
म्हणजे चिल्ली आहे काय चिकन आहे? वाजल्यान 10, 10 वाजल्यानं क्लायमेट बघा. आम्ही थांबलो जरा चहा प्यायला. आता चाललो आम्ही अयोध्या श्रीराम लल्लाचं दर्शन घ्यायसाठी. आमचा घरचा स्वाद सोडून आम्ही आलोय आता उत्तर प्रदेशमध्ये स्वादमध्ये. आहे तरी स्वाद भेटेल का नाही दादा. नितीन पाटील फोनवर घुमतले.
मना गुगल पे कर.
स्वादचे मालक पण आमच्या जोडीला आहेत. स्वादवाले, स्वादवाले.
ते आहे ना तू या ते आवाज येतो ना.
क्या नाव आपण?
agri लय जिगरी ना आमचा.
उरव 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 नवरा सांग.
परत नको, परत नाही भेटणार.
आणि आता आम्ही आहोत श्रीराम जन्मभूमी अयोध्या नगरी. हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. ब्लॉग आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब.